बंधू भगिनींनो तसेच गुरुजन वर्ग आणि सुईच्या टोकासारखं बारीक निरीक्षण करून दुधाचं दूध आणि पाणीचं पाणी करणारे परीक्षक, मी तुमच्यासमोर विषय मांडणार आहे शेतकरी उभ्या जगाचा पोशिंदा. मित्रांनो, माझा बाप उभ्या जगाचा जरी पोशिंदा असला तरी आज त्याच्यावरती काय वेळ आली हे तुमच्यासमोर मांडते. टेबल आणि खुर्चीच्या मध्ये ढेरी तट्ट दाबून बसलेल्या साहेबाला सखाराम आदराने बोलतो. अहो, टेबल आणि खुर्चीच्या मध्ये ढेरी तट्ट दाबून बसलेल्या साहेबाला सखाराम आदराने बोलतो, धन्यवाद साहेब, धन्यवाद साहेब, तुम्ही गोष्ट समजून घेतली या दुःखाची आणि फाईल मंजुरी केली साहेब या पाण्यात वाहून गेलेल्या दुःखाची, या पाण्यात वाहून गेलेल्या दुःखाची. मनापासून आभार, मनापासून आभार म्हणत म्हणत सखारामने साहेबांच्या हातावरती खडीसाखर ठेवली. तेवढ्यात पाठीमागचा शिपाई म्हटला, अय गाईबान्या, आधी ॲडव्हान्स जमा कर, माहीत नाही का तुला साहेब पैशाशिवाय कशालाच चालत आहेत, आणि खडीसाखर उचल, सरांचा डाईट चालू आहे, त्यात गोड खाल्लेलं चालत नाही. चार दाणे खडीसाखर न चालणाऱ्या साहेबांना टेबलाखालच्या नोटाखाना बसेल का आणि फुल झालेल्या डेअरीमध्ये अजून खायची ताकद असेल का, हा सखारामने मनातली मनातच प्रश्न केला. फाईल मंजुरी झाली, पाच हजार खिशात बँकेत जमा झालं की तुमचे देतो, वाटलंच तर ह्या वर्षी शेतात हरभरा पेरेल पण कांदा पेरणार नाही, पण मायाची शपथ घेऊन सांगतो साहेब, राहिलेला हप्ता ठेवणार नाही, राहिलेला हप्ता ठेवणार नाही. साहेब म्हणतात, चालतंय चालतंय, आठवणीने आणून दे, काहीच हरकत नाही. महोदय म्हणे, चालतंय चालतंय, आठवणीने आणून दे, काहीच हरकत नाही, तुला तर माहिती आहे आपल्या सहीशिवाय फाईल पुढे सरकत नाही, तुला तर माहिती आहे आपल्या सहीशिवाय फाईल पुढे सरकत नाही. शिपायानं मागून येऊन तंबाखूचा हात पटकन झटकला, शिपायानं मागून येऊन तंबाखूचा हात पटकन झटकला आणि दहा हजाराच्या पाहिली पायी पन्नास हजार द्यावे लागे म्हणून सखाराम झाडाला जाऊन लटकला, म्हणून सखाराम झाडाला जाऊन लटकला. अशी अशी आहे सर माझ्या शेतकरी बापाची अवस्था. आणि आज त्याच्याच कृषीप्रधान देशात त्याच्यावर आत्महत्या करण्याची वेळ येते. मराठवाड्यातील अनेक शेतकरी आत्महत्या करत होते, हे सर्व एका पत्रकाराने पाहिले व त्या पत्रकाराने आपल्या कृषी मंत्री साहेबांना, आपल्या भारतातल्या कृषी मंत्री साहेबांना एक प्रश्न केला. कृषी मंत्री साहेब, मराठवाड्यातील अनेक शेतकरी आत्महत्या करत आहेत, यावरती तुमचं उत्तर काय? तर आपल्या भारताचे कृषी मंत्री साहेब म्हणतात, बरोबर आहे साहेब, मा कृषी मंत्री साहेब म्हणतात ते आत्महत्या करत आहेत ते त्यांच्या प्रेम प्रकरणामुळे आणि दारूमुळे. हाच पत्रकार हाच प्रश्न आणि हेच उत्तर घेऊन तो एका मराठवाड्यातील मुलाकडे जातो आणि त्याला प्रश्न करतो, बापरे, तुझ्या बाबाने आत्महत्या केली ते प्रेम प्रकरणामुळे, यावरती तुझं उत्तर काय? तर तो मुलगा काय म्हणतो, नीट लक्ष देऊ नाही का? तो मुलगा म्हणतो, अहो साहेब, माझ्या बाबाने आत्महत्या केली ते प्रेम प्रकरणामुळे, प्रेम प्रकरणामुळे, बरोबर आहे तुमचं, पण कृषी मंत्री साहेबांना कळालेलं प्रेम ते त्यांच्या बाळा बापड्यांचं आणि मला कळालेलं प्रेम ते आकाशातून पाऊस नाही पडला आणि शेता जमिनीतून पीक नाही उगवलं, साहजिकच आहे ना साहेब. माझ्या बापाची प्रेम कहाणी अपुरी राहिली, माझ्या बापाची प्रेम कहाणी अपुरी राहिली. जशी सरकारी कर्मचाऱ्यांना टाइम ड्युटी आहे तशी माझ्या शेतकरी बापाला आहे का? नाही ना.
लाईट आली की पिकाकडे धावत जावं लागतं, पाऊस पडला की पिकाकडे पाहावं लागतं आणि घरचं टेन्शन काय थोडं असतं का हो? मग त्याच्या मनात एक सतत नेहमी असते भीती असते, मी आणि माझ्या परिवाराने केलेले कष्ट चीज होईल का, मी आणि माझ्या परिवाराने केलेले कष्ट चीज होईल का. मी अशाच एका शेतकऱ्याविषयी एक कविता म्हणते. काळ्या काळ्या मातीतून कोंब फुटला आणि पीक मोठं झालं, याला डौलदार पीक म्हणतात. काळ्या मातीतून कोंब फुटला आणि पीक मोठं झालं, याला डौलदार पीक म्हणतात. माझा बाप दोन वेळेचा पोटही भरू शकत नाही, त्या माझ्या बापाला उभ्या जगाचा पोशिंदा म्हणतात, उभ्या जगाचा पोशिंदा म्हणतात. झाड मोठं झालं त्याच्या फुटणाऱ्या पानांना फांद्या म्हणतात. झाड मोठं झालं त्याच्या फुटणाऱ्या पानांना फांद्या म्हणतात. माझ्या माझ्या बापाच्या आर्थिक वाटबंदीच्या कारणाला नोटबंदी म्हणतात, नोटबंदी म्हणतात. भार भारतीय तीर्थक्षेत्रांना पंढरपुरी वाराणसी काशी म्हणतात. भारतीय तीर्थक्षेत्रांना पंढरपुरी वाराणसी काशी म्हणतात. ज्या बापात आम्ही विठ्ठल पाहतो तो बाप मरतो, त्याला फाशी म्हणतात. एक आई चिडून म्हण एक मुलगी चिडून म्हणते आईला, का गा याला असं म्हणतात, का गा याला असं म्हणतात, सरकारी नोकर नाही बाप माझं, आत्महत्या माझा बापच करतोय, याला काय म्हणतात? तर आई भावनिक होऊन म्हणते, भावनिक मात्र भावनिक होऊन म्हणते, सरकारला सरकारी नोकरला सरकार पोचतो आणि सरकारला तुझा बाप पोचतो, याच्यात तुझ्या बापाची चुकी म्हणतात. लहान होते मी बाप मिळतो असा आक्रोश करू लागली, लहान होते मी बाप मिळतो असा आक्रोश करू लागली. अगं पोरी तुला बाप मिळेल, मला नवरा मिळेल, घराला करता पुरुष मिळेल, पण या जगाला पोशिंदा मिळणार नाही, याच्यात आज आज वास्तवातली परिस्थिती म्हणतात. इतकं सगळं असूनही सुखादुःखात डरकाळी फोडणाऱ्या प्राण्याला ढाण्या वाघ म्हणतात. इतकं सगळं असूनही सुखादुःखात डरकाळी फोडणाऱ्या प्राण्याला ढाण्या वाघ म्हणतात. वाघाच्या जबड्यात हात घालून शिवाजी समान शिवाजी आणि संभाजींच्या महाराष्ट्रात राहणाऱ्या माझ्याही शेतकरी बापाला उभ्या जगाचा पोशिंदा म्हणतात, उभ्या जगाचा पोशिंदा म्हणतात. जय हिंद, जय भारत.